घटनेमध्ये जी घटना आहे ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटाची घटना आहे. या घटनेमध्ये रितिका मालू उर्फ रितू मालू ही माधुरी सारडा समवेत सी पी क्लबमधून मर्सिडीज कारने निघालेली होती व एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तिने एक ॲक्टिवाला डॅश दिलेली आणि त्या डॅशमध्ये दोन जे युवक होते ते मृत पावले. त्यानंतर पोलिसांनी तिला कस्टडी घेण्यामध्ये सहा तास उशीर केलेला होता. त्यानंतर म्हणजे तिची मेडिकल रिपोर्ट जे आहे त्यामध्ये असं समोर आलं की तिने लिकर जे आहे, अल्कोहोल आहे ते कन्झ्युम केलेलं होतं. त्यामुळे मग याच्यामध्ये सुरुवातीला जे बेलेबल सेक्शन्स होते त्यानंतर मग नॉन बेलेबल सेक्शन्स हे ॲड करण्यात आलेले होते व तिला कस्टडीमध्ये जेव्हा बेलेबल सेक्शन्स ॲड करण्यात आले होते तिला कस्टडीमध्ये घेण्यात आलेलं होतं. कस्टडीमध्ये घेण्यात आल्यानंतर तिला लगेच माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टाने रिलीज करण्यात आलं होतं. पण रिलीज केल्यानंतर जेव्हा मेडिकल रिपोर्टमध्ये हे समोर आलं की तिने दारू प्राशन करून तिने गाडी चालवलेली होती, त्यामुळे ह्या घटनेमध्ये जे नॉन बेलेबल सेक्शन आहे सेक्शन थ्री झिरो फोर हे ॲड करण्यात आलेलं होतं.
सर, तुमचा परिचय?
माझा परिचय ॲडव्होकेट अमोल गंगाधर हुंगे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.